शहर गुन्हे शाखेने मुळेगाव रोड येथील एका गोडाऊन मधून पावणे सात लाखांचा गुटखा जप्त केला आहे.
शहर गुन्हे शाखेकडून एकूण सहा लाख एकोणऐंशी हजार सहाशे वीस रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधित तंबाखू जप्त करण्यात आली आहे. दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी शहर गुन्हे शाखेकडील police sub inspector Mukesh Gaikwad आणि त्यांचं तपास पथक पोलीस आयुक्तालय हद्दीत गस्त करीत असताना अमरज्योती नगर मुळेगाव रोड इथं अवैधरित्या गुटखा आणि सुगंधित तंबाखू साठवून ठेवले असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगानं या ठिकाणी छापा टाकला असता साजिद कय्यूम नदाफ वय वर्ष चोवीस, राहणार तीनशे अठ्ठेचाळीस उत्तर कसबा पंजाब तालीम जवळ यानं पत्र्याच्या शेडमध्ये साठवून ठेवलेला आर एम डी पान मसाला, एम सुगंधी तंबाखू, विमल पान मसाला, व्ही एक सुगंधी तंबाखू आणि विना लेबल सुगंधी तंबाखू असा एकूण सहा लाख एकोणऐंशी हजार सहाशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दरम्यान साजिद कय्यूम नदाफ याच्या विरुद्ध M I D C police Thane इथं गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कामगिरी प्रभारी पोलीस आयुक्त अजित बोराडे, सोलापूर शहर पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Mukesh Gaikwad आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, संजय साळुंखे यांनी केली आहे.